खेड तालुक्यातील किंजळे तर्फे नातू या गावातील थोर विभूती वैकुंठवासी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज निकम यांचा तृतीय पुण्यस्मरण सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा. गेली अनेक वर्ष ज्यांनी आपला आयुष्य परमार्थमध्ये देऊन आपला प्रपंच सांभाळून समाजसेवा करून कीर्तन गायन करून लोकांना मद्र मंत्रमुग्ध करणारे वैकुंठवासी पांडुरंग बाबा निकम यांच्या परिवारानं सालाबादप्रमाणे याही वर्षी तिथीनुसार पुण्यस्मरण सोहळा साजरा केला. या कार्यक्रमाची रूपरेषा जंगम विधी व कीर्तनाचं नियोजन केले. यावेळी मुंबईमधील नामांकित कीर्तनकार हरिभक्तपरायण जयवंत महाराज निकम यांनी कीर्तन सेवा केली. या कीर्तनाला गायनाची साथ गायनाचार्य मृदंगाचार्य कोकण रत्न अंकुश महाराज कुमठेकर व मृदंगाचार्य स्वरानंद मृदंग क्लासेसचे संस्थापक हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज मांढरे व रघुनाथ जाधव यांनी साथ दिली. या कार्यक्रमाला खेड तालुक्यातील अनेक गायक, वादक, ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार मंडळी उपस्थित होते. त्यांचे सुपुत्र संजयजी निकम, संतोष निकम, अविनाश निकम, उमेश निकम, दीप्ती अहिरे व त्यांचे अमेरिकेतील सुपुत्र कृष्णाजी निकम यांनी मोठ्या थाटामाठात पुण्यस्मरण सोहळा केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एकनाथ निकम व तुकाराम महाराज यांनी केले.